आहे खूप आहे.
त्यांचा तरी अनुभव.
घे रे उखाणा घे.
नाही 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 प्रॅक्टिस असं नाहीये, पण माझा अ, खूप आवडता असं उखाणा आहे.
आपला नेहमीच
हा.
भाजीत भाजी मेथीची. <laughs>
गप्पा, खाणं पिणं जाऊ दे अगं, गप्पा, हे झालं ते झालं असं झालं तसं झालं.
हा.
सणवाराला अख्खं पुसावळे कुटुंब एकत्र येतं. गा- गावी जाऊन हुरडा पार्टी असेल
बाई.
हा, मी बघितली तुझी हुरडा पार्टी इंटरनेट.
वगैरे, हा, सो ते होतच.
ते सगळे पुरुष मंडळी खाऊन पिऊन मस्त बेडरूम मध्ये ताण ताणून झोपतात, पण ह्या रात्रभर झोपत नाही अरे, इतक्या गप्पा इतक्या गप्पा.
बरं, रात्रभर जागून सकाळी उठून परत सगळ्यांसाठी काही ना काहीतरी बनवणं आहेच.
पुन्हा पुन्हा चहापासून नाश्त्यापासून सगळं.
हो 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 हो. आणि अशा वेळी बायका कंटाळत नाहीत, मी हे बघितलंय.
हो.
माझी आई असेल.
काय एनर्जी रे. अगं माझे ब्लड टेस्ट मी केले, मला अत्यंत धुळीचा त्रास आहे. आदल्या दिवशी रिपोर्ट आला, म- शंभर रेंज पर्यंत एलर्जी असते प्रत्येकामध्ये, जी माझी पाचशेच्या वर होती आणि सिव्हिअर.
बापरे.
सो त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हा प्रोमो होता आणि माझं असं होतं की ठीक आहे करूया. हो, मला खूप, मला अजूनही कधी कधी रडायला येतं माझ्या जुन्या फॅमिलीला.
ते.
ते कुटुंब आहे का, एकदा तुमची फॅमिली झाली झाली, जसं मा- मला माझ्या स्वभावातच आणि माझ्या आतच ते आहे की मी एकदा एखाद्या माणसाशी कनेक्ट होते तर तो माणूस माझा आहे. मग बाय चॉईस त्याला कधी वेळ असेल नसेल, तो मला वेळ देत असेल नसेल, मला त्याने फरक नाही पडत, पण हा माणूस माझा, ह्याची सुखदुःख माझे, हे माझं ठरलेलं असतं आपसूक.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या निमित्ताने आज आम्ही पुण्यातल्या ढेपेवाड्यात आलोय. आमचं छान आदरातिथ्य झालंय आणि त्या निमित्ताने रणदिवे कुटुंबातले मुख्य आधार आपल्यासोबत आहे म्हणायला हरकत नाही. कसे आहात रेश्मा आणि सुमित?
मस्त.
खूप छान.
बरं, आता तुमची ओळख वेगळी आहे. अं, मला वाटतं की तुझी जानकी आहे आणि तुझी ऋषिकेश रणदिवे अशी आहे, तर त्यामुळे आता आपण त्याच नावाने तुम्हाला हाक मारायला सुरुवात
ऋषिकेश. हो हो हो
ऑफकोर्स ऑफकोर्स,
करायला हवी.
हो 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 हो.
दुसरं ऑप्शन नाही अगं तुझ्याकडे.
बरं, आता हे विचारायचं की अं, श्रीमंत घरंदाज असं सासर आणि अं, भारदस्त आडनाव असं म्हटलं की त्यांची सून रेश्मा असणार हे ठरलंय का? म्हणजे आधी इनामदार, आता रणदिवे, म्हणजे काय?
हो.
गुड गुड पॉइंट. म्हणजे हा मी पण विचार केला नव्हता, अं, पण हा योगायोग आहे आणि माझं लक पण आहे. <laughs>
आणि कसलं गोड आहे. मला आजही रेश्माच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून एक दिवस आठवतोय की गेल्या स्टार प्रवाहाच्या अवॉर्डच्या रेड कार्पेटवरती माझ्या इंटरव्ह्यूच्या वेळेला ती आली होती आणि तिने अभिजित खांडकेकरला मिठी मारून तिच्या डोळ्यात पाणी होतं की कदाचित हे माझं शेवटचं तर नाहीये ना, माझी मालिका संपते.
हो, मला खूप, मला अजूनही कधी कधी रडायला येतं माझ्या जुन्या फॅमिलीला. ते कुटुंब आहे का, एकदा तुमची फॅमिली झाली झाली, जसं मा- मला माझ्या स्वभावातच आणि माझ्या आतच ते आहे की मी एकदा एखाद्या माणसाशी कनेक्ट होते तर तो माणूस माझा आहे. मग बाय चॉईस त्याला कधी वेळ असेल नसेल, तो मला वेळ देत असेल नसेल, मला त्याने फरक नाही पडत, पण हा माणूस माझा, ह्याची सुखदुःख माझे, हे माझं ठरलेलं असतं आपसूक. सो तेव्हा तर मला इतकं कसं तरी होत होतं पुन्हा. आणि स्टार प्रवाह परिवार एक वेगळंच नातं, तुम्ही सगळे मीडियावाले, तुम्ही इतकं आमच्यावर प्रेम करता, ते एक वेगळंच नातं.
हो.
मी असं कुठ-, कोणीच नाहीये की ज्याच्यावर मी इंटरव्ह्यू नाही केला, ज्याच्यावर मी मज्जा नाही केली आहे, असं कधीच नाही होत. त्यामुळे मग मी-, मला स्वतः खूप एन्जॉय करायला आवडतं.
पण खूप भारी वाटतं यार की त्या क्षणी तुला खरं तर माहित नव्हतं की आपल्याला इथेच याच
सो पुन्हा एकदा
हो.
प्लॅटफॉर्मवर पुन्हा मालिका मिळणार आहे.
आणि पुन्हा एवढ्या चांगल्या कुटुंबाबरोबर पुन्हा एक कुटुंब माझ्या आयुष्यात येणार आहे, पुन्हा एका कुटुंबाचा मी भाग होणार आहे, ही पण मला अपेक्षा नव्हती.
बरं, आपले जे प्रोमो आहेत ना ते पाहून आम्ही खूप रिलेट करतोय. त्यातली जी तुमची एकत्र कुटुंबाची फ्रेम असेल किंवा तुमच्यातलं प्रेम जे दिसतंय थोडंफार प्रोमो मध्ये ते खूप छान वाटतंय, आम्ही रिलेट केलंय.
हं. Thank you, thank you.
आणि सध्या काय आहे की सगळेजण विभक्त कुटुंब पद्धतीत मोस्ट ऑफ लोक राहत आहेत, त्यामुळे तुम्ही आम्हाला एक नॉस्टॅल्जिया देणार आहात, कारण कुठल्या ना कुठल्या फेजमध्ये आपलं कुटुंब एकत्र येतच की सण असेल, गावी जाणं असेल.
हो.
तसं तुमचं कुटुंब पर्सनल लाईफमध्ये कधी एकत्र येतं आणि तुम्ही कुठली गोष्ट आहे जी मॅन्डेटरी करताच की आम्ही सगळे एकत्र आले की हे होतं? जसं आमच्याकडे मसाले दूध बनवलं जातं ज्या सगळी फॅमिली.
हां, म्हणजे आमच्याकडे अ, सणवाराला अख्खं पुसावळे कुटुंब एकत्र येतं. तसंच माझ्या आत्या आहेत, तेही अगदी उन्हाळी सुट्टीला वगैरे येतातच. आणि अ, मॅन्डेटरी म्हणजे अ, काही गोष्टी अशा असतात ना, की अ, एकत्र कुटुंब आले की या-या गोष्टी करणं असतंच. मग गा गावी जाऊन हुरडा पार्टी असेल
बाई.
हा, मी बघितली तुझी हुरडा पार्टी इंटरनेट.
वगैरे हां. सो ते होतंच. म्हणजे तो सीझन एक असतो हुरडा पार्टी करण्याचा, तर तो होतोच. संक्रांतीच्या अगोदरचा वगैरे, तर त्यावेळी अख्खं पुसावळे कुटुंब एकत्र येऊन या गोष्टी करतच.
बरं, रेश्माच्या फॅमिलीमध्ये कसं आहे शिंदेकडे?
गप्पा, खाणं पिणं जाऊ दे अगं, गप्पा, हे झालं ते झालं, असं झालं तसं झालं, एक मोठा गॉसिप सेशन आमच्या घरात होतं.
हा.
मग काय चाललंय, मग मुलं असं करतायत, मग हे असं करायला पाहिजे का, मग सुनांनी असं केलं, मग सासवांनी असं केलं, मग ही मज्जा ती मज्जा. गप्पा म्हणजे माझ्या आया, माझ्या आत्या, माझ्या मावश्या रात्रभर झोपतच नाही.
<chuckles>
बाई.
म्हणजे त्यांना सगळ्यांना हॉलमध्ये गादा घालून आणि सगळे पुरुष मंडळी खाऊन पिऊन मस्त बेडरूम मध्ये ताण ताणून झोपतात, पण ह्या रात्रभर झोपत नाही.
<laughs>
अरे इतक्या गप्पा, इतक्या गप्पा,
बरं, रात्रभर जागून सकाळी उठून परत सगळ्यांसाठी काही ना काहीतरी बनवणं आहेच.
पुन्हा पुन्हा चहापासून नाश्त्यापासून सगळं.
हो, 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 हो. आणि अशा वेळी बायका कंटाळत नाहीत. मी हे बघितलंय.
हो.
माझी आई असेल, काकी असेल, मावशी असेल, आत्या असेल, बहीण असेल, ज्यावेळेस हे असे आपली लोकं ज्यावेळेस येतात ना, त्यावेळेस त्यांच्यासाठी करायला ते अजिबात कंटाळत नाहीत.
काय एनर्जी रे. खरं
हो.
खरं.
आणि तशीच असणार आहे जानकी, ती पण झटत असणार आहे आपल्या
अगदीच, अगदीच, अगदीच.
येस येस.
कुटुंबासाठी एकत्र करण्यासाठी.
हो, हो, हो.
बरं, आम्ही ना सीन काही काही पाहतो ना टीव्हीवर, ते पाहताना आम्हाला खूप छान वाटतं की ती धूप घेऊन अख्ख्या घरभर फिरते किंवा सुईत धागा ओवते, हे बघायला खूप छान वाटतं. पण करताना बऱ्याचदा स्ट्रगल असतो, कधी कधी त्या धुराचा त्रास पण होत असेल तिला, ती काय ऍक्टिंग करताना दाखवत नसेल.
होतो, होतो.
असं काही घडलंय तुमच्या सेटवर एखाद दुसऱ्या
नाही, म्हणजे
हो
सीनला?
मी आल्यापासून तसं झालं नाही सीन, पण हिला खरंच अ, धुरापासून वगैरे
हा.
हो, खूप जास्त मला, खूप जास्त माझी
थोडासा त्रास होतो, हिला खूप जास्त त्रास होतो. पण तरीही आपलं काम प्रामाणिकपणे ती खूप चांगल्या पद्धतीनं तिनं तो प्रोमो शूट केला. कारण तिथे कुठेही कॉम्प्रोमाइज, कारण जानकीमध्ये कुठेही ते दिसलं नाही पाहिजे की
हो.
हो.
तिला त्रास होतो, कारण ते तिचं काम आहे.
अगं माझे ब्लड टेस्ट मी केले, मला अत्यंत धुळीचा त्रास आहे आणि खूप त्रास म्हणजे मला श्वास जड होतो इतकं होतं.
हम्म.
आणि मी अ,
बापरे
विदाऊट एनी कंप्लेंट तिनं ते शूट केलं.
ते चेक केलं. हा, म्हणजे माझा आदल्या दिवशी रिपोर्ट आला, म- शंभर रेंजपर्यंत एलर्जी असते प्रत्येकामध्ये, जी माझी पाचशेच्या वर होती आणि सिव्हिअर.
बापरे,
सो त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हा प्रोमो होता आणि माझं असं होतं की ठीक आहे करूया, पण हो आपण
हम्म. केलं तिने खूप चांगल्या पद्धतीने.
किती डेडिकेशन लागतं यार या सगळ्यासाठी.
Yes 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 yes.
आणि त्याच डेडिकेशनने आज तुम्ही इतका वेळ आमच्यासाठी प्रत्येकाला पर्सनल इंटरव्ह्यू द्यायला बसलात. खरंच दाद द्यायला पाहिजे तुम्हाला कलाकार म्हणून.
पण तुम्ही पण आमच्यासाठी आला इथपर्यंत, हे म्युच्युअल आहे खरंच प्रेम.
हो हो हो.
आणि तुमचं पण खूप मनापासून आभार, तुम्ही पण सकाळपासून इथे आलाय, तुम्ही पण, तुम्ही बघते स्वतः
हम्म.
आणि खूप वेळ दिलात तुम्ही आम्हाला.
तू किती वेळ थांबली आहेस, तुम्ही पण खूप वेळ दिलात आणि तेवढ्याच पेशन्सली छान हसत आमचा इंटरव्ह्यू घेताय.
हो हो, तुम्ही खूप वेळ दिलात. येस येस.
I hope आम्ही तुम्हाला सॅटिस्फाईंग उत्तरं दिली असतील किंवा तुम्हाला मजा आली असेल इंटरव्ह्यू घ्यायला.
<laughs> आम्हाला येते. बरं, आपण जे सिरियलमध्ये पाहतो, तुमच्याच सिरियलमध्ये रणदिवे फॅमिलीमध्ये आम्ही बघतोय प्रोमोमध्ये की लार्जर दॅन लाईफ म्हणावं तसं आहे की एवढी छान भरजरी
या
हम्म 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 हम्म.
साडी काय तिची, डोक्यावर पदर, छान दागिने,
हम्म हम्म.
ए, माझ्या साड्या आवडल्या ना तुला?
खूप मस्त,
सगळ्यांना
<laughs>
कमाल,
खूप आवडल्या, मला पण स्वतःला खूप आवडल्या.
खूप भारी दिसतायत हे हे सगळं. आणि हे आपण लहानपणी मालिकांमध्ये बघितलं असं आणि मुलींनी स्वप्न बघितलं असं की मोठं होऊन माझं सासर असं असेल किंवा काय.
हो हो हो.
रेश्माने बघितलेली अशी कधी स्वप्न की माझं असे असेल?
अ, प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं.
<laughs> हो
टीव्ही सिरियल बघून आपण हे पहिलं शिकतो की असं पाहिजे तसं पाहिजे, असा नवरा हवं, असं हे हवं.
असा नवरा हवा, अशी फॅमिली हवी, सासू अशी हवी.
हो, फिल्मी फिल्मी लाईफस्टाईल प्रत्येकाला वाटतं.
<laughs> हो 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 हो.
माझ्या मैत्रिणीचं तर स्वप्न होतं की जसं आता माझा रोल आहे ना, तसं माझ्या मैत्रिणीचं स्वप्न होतं की ती मोठी होऊन लग्न करणार आणि मोठ्या घराण्यात जाणार आहे, हे तिचं स्वप्न होतं.
बाई
पण आता ऑफकोर्स ती मोठ्या छान I T कंपनीत सेटल आहे सगळं, पण आम्ही कॉलेजमध्ये असताना तिचं हे स्वप्न होतं. तर हे असं असूच शकतं
कसलं <laughs> बरं, घरोघरी मातीच्या चुली किती छान आणि समर्पक नाव आहे. म्हणजे याचा साधारण अर्थ हाच होतो की जे आमच्याकडे तेच तुमच्याकडे, तुमच्याकडे तसंच आमच्याकडे पण असतं.
तुमच्याकडे.
आमच्याकडे असतं.
म्हणजे मला नेहमी असं वाटतं की आपण कितीही प्रसिद्धी मिळाली किंवा कितीही आपल्याकडे पैसा, यश काही येऊ दे, पण आपल्यातला एक सामान्य माणूस आपण जिवंत ठेवलेला असतो.
करेक्ट.
हम्म.
आणि मराठी सामान्य माणूस हा हे एक वेगळी जमात आहे म्हणायला हरकत नाही, कारण
हो
हा, एक
की
हो हो
वेगळं फिलिंग आहे.
क्वालिटी सेम असतात सगळ्यांच्या, की टी शर्ट जुने झाले की त्याची पायपुसणी करा किंवा मेन्यू कार्ड असतं तर ते उजवीकडून बघा आणि मग ऑर्डर द्या.
हो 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 हो.
तर अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही अजूनपर्यंत करताय, किंवा पाहुणे आल्यानंतर नाही का आपण स्टीलचे कप देण्याऐवजी लगेच काचेचा <laughs> करून असं काय करता तुम्ही की जेणेकरून लोकांना म्हणा असं वाटतं की आमच्या पण घरी मातीच्या चुली?
काचेचे किंवा ठेवणीतले जेवणाला डिनर सेट काढणं. खूप साऱ्या गोष्टी आहेत तशा.
तू म्हणजे पर्सनली विचारतेस की
हा.
हा, पर्सनली रणदिवे म्हणजे
रणदिवे म्हणून? अ, हे बघ, हे असं व्हायचं माझ्या आईला ना, मग मा- माझी आई अ, खरं तर एका पॉइंटला आईच म्हणाली की अ, हे आपण आपल्यासाठी आधी करूया.
<laughs>
हम्म
म्हणजे काचेचे कप वगैरे हे खरं आहे की आधी आपण पाहुणे आले की स्पेशली पाहुण्यांसाठी
हो.
हम्म.
ठेवायचं, काढायचं, पण आपण कधी उपभोग घेणार त्या गोष्टींचा?
हा, हे पण आहे.
माझ्यापेक्षा माझी आई खूप त्या बाबतीत अ, हे आहे. माझं एका पॉइंटला होतं की मी थोडीशी अ, खूप असा विचार करते. पण माझी आई त्याच्या अपग्रेडेड व्हर्जन आहे मला असं वाटतं की आपण आपण
कसलं भारी.
नक्कीच.
कमवतो, आपण आपल्या सुखाचा उपभोग आपण घेऊ शकतो.
नक्कीच घेऊ शकतो.
हो हो हो.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि सेट व्हिजिट होणार आहे तेव्हा आम्ही भेटू
Yes,
नक्की या,
आणि तेव्हा
definitely you are welcome.
नक्की या.
खूप किस्से असणार आहेत, कारण की अजून खूप खूप शूटिंग बाकी आहे.
हो हो हो. येस.
बरं, रणदिवेंची सून आहे तर उखाणा होईल का? <laughs>
<laughs>
हो. शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, ऋषिकेश रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचं मान राखून.
क्या बात है, क्या बात है.
सोपं आहे रे, सोपं आहे. हे एक पाठ करून ठेवलंय
ऋषिकेश रावांना खऱ्या आयुष्यात प्रॅक्टिस असेल त्यांचा तरी अनुभव.
आहे, खूप आहे. घे रे उखाणा घे आपला नेहमीच.
नाही नाही नाही, प्रॅक्टिस असं नाहीये, पण माझा अ, खूप आवडता असं उखाणा आहे.
हा.
भाजीत भाजी मेथीची, <laughs> जानकी माझ्या प्रीतीची.
बेस्ट.
<laughs> नाही नाही नाही, पण नाही, अ, एक मला उदयने खूप चांगला अ, अ, उखाणा शिकवला, जेवताना सांगितलं होता.
आणि त्याला आवडते पण मेथीची भाजी जास्त. पण तो जेवताना सांग.
हा.
येस, प्लीज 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 सांग ना. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, जानकीचं नाव घेतो घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लॉन्चच्या दिवशी.
Wow,
कसलं गोड, किती छान सांगता झाली आपल्या मालिकेच्या नावावर.
Thank you.
खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. प्रेक्षक प्रेम देत आहेत ते द्विगुणित होत जाऊ दे हीच आशा आहे.
नक्कीच, touch.
Thank you,
thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
thank you.